पल पल हर पल ते गोरे गोरे हाथों पे मेहंदी का
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा डेमो तुम्ही पाहिला आहे. डेमो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, कारण की आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकवत असतो. तर मित्रांनो, तसेच आपल्याला जे काही ह्या व्हिडिओला लागणारं सर्व मटेरियल आहे हे तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तसेच तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक पण भेटून जाईल. टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल तसेच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन पण प्रोव्हाइड करत असतो. तर मित्रांनो, जरा हे वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायला आपल्याला दोन ॲप्लिकेशनची गरज आहे. एक म्हणजे आपलं कॅपकट ॲप्लिकेशन आणि दुसरं लागणार आपल्याला V P N. V P N तुम्हाला प्लेस्टोरवरून super V P N install करून घ्यायचं आहे. सुपर व्ही पी एन install केल्याच्या नंतर व्ही पी एनमध्ये येऊन जायचं आहे. व्ही पी एनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला हे जे काही त्यांना हे दिसतं आहे ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. ते ऑटो सिलेक्ट असेल तर तुम्हाला इथे खाली येऊन सिंगापूर जे काही सर्व्हर आहे हे तुम्हाला इथे कनेक्ट करून घ्यायचं आहे. पुन्हा ह्या कनेक्टवरती क्लिक करायचं आहे. हे कनेक्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला इथून बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर जे काय आपलं कॅपकट ॲप्लिकेशन आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. कॅपकटचं प्रोव्हिजन तुमच्याकडे नसेल तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती कॅपकटचं प्रोव्हिजन नक्की भेटून जाईल. कॅपकटमध्ये आल्याच्या नंतर जे काही न्यू प्रोजेक्टचं ऑप्शन आहे न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे आहे. न्यू प्रोजेक्टमध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. जे तुमचा कुठलाही एक फोटो असेल ॲड करायचा आहे. फोटोवरती क्लिक करायचे, खाली ॲडवरती क्लिक करून घ्यायचे. फोटो अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. फोटो ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला उभ्या रेषेमध्ये सिलेक्ट करायचा आहे. फोटोवरती क्लिक करायचे मित्रांनो, इथून साईडला येऊन जायचं आहे. ह्या एडिटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं क्रॉपच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे मित्रांनो. इथं तुम्हाला नाईन इंटू सिक्स्टीन हा रेशो भेटून जाईल. ह्या रेशोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. फोटो असा झूम थोडा झूम आउट करून घ्यायचा आहे. तुम्हाला अशा प्रकारे फोटो पूर्णपणे सेट करायचा आहे. राईटवरती क्लिक करायचं, इथून बॅक येऊन जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर तुम्हाला इथे रेशोचं ऑप्शन बघायला भेटून जाईल. रेशोवरती क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला नाईन इंटू सिक्स्टीन हा रेशो सिलेक्ट करायचा आहे. पूर्णपणे फोटो आपला जो आहे सेट झालेला आहे. फोटोवरती क्लिक करायचं आहे. ह्याची जी काय लेंथ आहे तुम्हाला अशी थोडी वाढवून घ्यायची आहे. वाढवल्याच्या नंतर सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला येऊन जायचे मित्रांनो. हे जे काय ऑडिओचं ऑप्शन आहे ह्या ऑडिओवरती क्लिक करायचं आहे. एक्स्ट्रॅक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि जो काय मी तुम्हाला मटेरियलमध्ये ऑडिओ दिला असेल तो तुम्हाला अशा प्रकारे ॲड तो जो काय ऑडिओ असेल तुमच्यासमोर अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. ऑडिओ ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला आता ऑडिओच्या समोर येऊन जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर ऑडिओवरती क्लिक करायचे आहे. ऑडिओच्या लेवल आल्याच्या नंतर फोटोवरती क्लिक करायचं आहे, स्प्लिट करून घ्यायचं आहे. जो काही एक्स्ट्रा पार्ट असेल डिलीट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आता सुरुवातीला येऊन जायचं आहे, जो काय ऑडिओ आहे ऑडिओवरती क्लिक करायचं आहे. इथं साईडला आल्याच्या नंतर तुम्हाला इथे बिट्सचं ऑप्शन बघायला भेटून जाईल. बिट्सवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथं ॲटो जनरेटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ह्या ज्या काही गाण्याच्या बीट असतील तुमच्या व्हिडिओमध्ये जनरेट होऊन जातील. तर मित्रांनो अशा प्रकारे बीट आपले जनरेट झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला आता राईटवरती क्लिक करायचं आहे. आता ही जी काय सुरुवातीची बीट आहे ही सोडून द्यायची आहे. डायरेक्ट दोन सेकंदाच्या खाली जी काय बीट येते ह्या बीटवरती यायचं आहे, फोटोवरती क्लिक करायचं आहे, फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. समोरच्या बीटवरती येऊन जायचं आहे आणि फोटो स्प्लिट करायचा आहे. समोरच्या बीटवरती येऊन जायचं आहे. असे तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये येऊन फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपल्याला इथपर्यंतच बीट ॲड करून घ्यायचं आहे. जी काय शेवटची बीट असेल छोटी ही तुम्हाला सोडून द्यायची आहे. तर अशा प्रकारे सर्व बीट आपण स्प्लिट केल्याच्या नंतर आता तुम्हाला फोटोला ॲनिमेशन इफेक्ट द्यायचे आहे. त्यासाठी तुम्हाला मी माझ्या मेन व्हिडिओच्या इंटरफेसवरती घेऊन चालतो. तर मित्रांनो मी माझ्या मेन व्हिडिओच्या इंटरफेसवरती आलेलो आहे. आता तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचं आहे, जो काय आपला पहिला फोटो आहे पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. ॲनिमेशनचं ऑप्शन आहे, ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला जो काही इनच्या ऑप्शनमध्ये सुरुवातीला ब्लॅक होलचा ॲनिमेशन बघायला भेटून जाईल, हे ॲड करायचं आहे. ह्याची जी काही लेंथ आहे तुम्हाला झिरो पॉईंट फाईव्ह एस अशी ठेवून घ्यायची आहे. आणि ह्याच फोटोला तुम्हाला इथं आउटमध्ये येऊन जायचं आहे. आउटमध्ये आल्याच्या नंतर हे जे काय ब्लॅ फेड आउटचं जो काय ॲनिमेशन आहे हे ॲड करायचं आहे आणि ह्याची जे ह्याची जी काय लेंथ आहे तुम्हाला अशी वन पॉईंट फाईव्ह एस अशी ठेवून घ्यायची आहे. तर पूर्णपणे असा जो काही इफेक्ट ॲड झाल्याच्या नंतर इथूनच तुम्हाला असं जो काय फो समोरचं आपला जो काही फोटो आहे समोर असा स्क्रोल करून घ्यायचं आहे आणि जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती येऊन जायचं आहे. समोरच्या फोटोवरती आल्यानंतर कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि इथून पुढे सर्व जे काही ॲनिमेशन आहेत तुम्हाला कॉम्बोमधून ॲड करून घ्यायचे. तर हा जो काही दोन नंबरचा फोटो आहे त्याला तुम्हाला झूम वनचा ॲनिमेशन ॲड करायचा आहे. झूम वनचा ॲनिमेशन ॲड केल्याच्या नंतर समोरचा फोटो आहे तर त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. समोरच्या फोटोवरती आल्यानंतर तुम्हाला स्ट्रेच अँड डिस्टोर्टचं ॲनिमेशन ह्याला ॲड करून घ्यायचं आहे. समोरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे आणि तुम्हाला डिस्टो डिस्टोर्ट राईटचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. इथूनच तुम्हाला जो काय समोरचा फोटो आहे त्याच्यावरती सिलेक्ट करायचं आहे. डायनामिक शेकचं ॲनिमेशन ॲड करायचं आहे. समोरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. पॉपिंग कॅन्डीचं ॲनिमेशन ॲड करायचं आहे. समोर येऊन जायचं आहे आणि तुम्हाला पॅन्डुलम वनचं ॲनिमेशन ॲड करायचं आहे. समोर येऊन जायचं आहे, पॅन्डुलम टूचं ॲनिमेशन ॲड करायचं आहे. जो काय समोरचा फोटो आहे त्याच्यावरती येऊन जायचं आहे आणि तुम्हाला इथे वेव अँड ॲम्प्लिफिकेशनचा जो काय ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्यानंतर जो काय समोरचा फोटो आहे त्याच्यावरती येऊन जायचं आहे आणि ओबलचा जो काय ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचं आहे. जो काय शेवटचा फोटो आहे त्याच्यावरती येऊन जायचं आहे आणि इथे डब डिस्टोर्ट अँड स्ट्रेचचा जो काय ॲनिमेशन आहे हे तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आपले जे काय ॲनिमेशन होते सर्व ॲड झालेले आहेत. तुम्हाला इथून राईटवरती क्लिक करून बॅक येऊन जायचं आहे. तर आता तुम्हाला अशा प्रकारे सर्व ॲनिमेशन दिसून जातील. सुरुवातीला येऊन जायचं आहे, हे जे काय खाली इफेक्टचं ऑप्शन आहे इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर आता तुम्हाला हा जो काय पहिला फोटो आहे ह्याला तुम्हाला कोणताही इफेक्ट न देता डायरेक्ट समोरचा जो काय दोन नंबरचा फोटो आहे त्याच्या लेवलला येऊन जायचं आहे. तुम्हाला लेवलला येण्यासाठी डायरेक्ट तुम्ही समोरचा जो काय फोटो असेल त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्ही त्याच्या लेवलला येऊन जाल. तर मित्रांनो जो काय दोन नंबरचा फोटो आहे त्याच्या लेवलला येऊन जायचं आहे. खाली जो काय हा हे जे काही दोन इफेक्ट ॲड केलेले आहेत हे तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये भेटून जातील. तुम्ही व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे. तर मित्रांनो व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर हा जो काही इफेक्ट आहे तुम्हाला ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्येच ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला खाली येऊन जायचं आहे आणि हे जे काही थंडर बोल्ट टूचा जो काय ॲनिमेशन आहे हे इफेक्ट आहे हे ॲड करायचं आहे. ॲड केल्याच्यानंतर राईटवरती क्लिक करायचं आहे. ह्याची जी काय लेंथ आहे एक बीटपर्यंत सेट करायची. इथून डबल बॅक येऊन त्याच फोटोच्या लेवलला येऊन जायचे. खाली जो काही इफेक्ट ॲड केला आहे हा पण तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये भेटून जाईल. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर इकडे नाईट क्लबच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. नाईट क्लबमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो शेकचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर ह्याची जी काय लेंथ आहे तुम्हाला अशी एक बीटपर्यंत सेट करून घ्यायची आहे. समोरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. फोटोवरती आल्याच्यानंतर जो काय खाली इफेक्ट ॲड केलेला आहे हा पण तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये भेटून जाईल. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला बटरफ्लायच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि ह्या जो काय बटरफ्लायचा इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर ह्याची जी काय लेंथ आहे एक बीटपर्यंत सेट करायची आहे. समोरच्या फोटोवरती येऊन जायचे. खाली जो काही इफेक्ट आहे खाली जो काही इफेक्ट आहे हा पण तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये भेटून जाईल. व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे आणि हे जो काही लवचा ऑप्शन आहे लवच्या ऑप्शनमध्ये येऊन स्नो बर्ड्सचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर ह्याची जी काही लेंथ आहे तुम्हाला एक बीटपर्यंत सेट करायची. समोरच्या बीटवरती येऊन जायचं आहे. आता तुम्हाला खाली हे जे काही दोन इफेक्ट दिसेल तर ह्याच्यातला वरचा जो काही इफेक्ट आहे व्हिडिओ इफेक्टमध्ये भेटून जाईल. व्हिडिओ इफेक्टवरती येऊन जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर लवच्या ऑप्शनमध्येच तुम्हाला हे काही पिंक हार्ट्सचा जो काही इफेक्ट आहे भेटून जाईल. हे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर तुम्हाला ह्याची जी काय लेंथ आहे एक बीटपर्यंत सेट करून घ्यायची आहे आणि डबल तिथं बॅक घेऊन त्याच फोटोवरती येऊन जायचे. खाली जो काही इफेक्ट आहे हा तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये भेटून जाईल. तुम्ही बॉडी इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. बॉडी इफेक्टवरती क्लिक केल्याच्यानंतर हे जो काही ग्लोईंग लेक्सचा ऑप्शन आहे ग्लोईंग लेक्समध्ये येऊन जायचं आहे. खाली येऊन जायचं आहे आणि ह्या जो काही मशनिकलचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचा आहे आणि ह्या जो काही इफेक्ट आहे तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. तुम्हाला आता काय करायचं आहे समोरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. खाली जो काही इफेक्ट ॲड केला आहे हा ॲड करण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि इथून पुढे जे काही इफेक्ट असेल ते तुम्हाला सर्व बॉडी इफेक्टमध्ये भेटून जातील. तुम्हाला बॉडी इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. इथं क्लोनच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे मित्रांनो. क्लोनमध्ये तुम्हाला हा इफेक्ट वरीच भेटून जाईल. ल्युमन्स ड्रॉप गँगरचा जो काही इफेक्ट आहे भेटून जाईल. हे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर अशा प्रकारे दिसून जाईल. ह्याची जी काही लेंथ आहे इथपर्यंत एक बीटपर्यंत सेट करायची. समोरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. खालचा जो काही इफेक्ट आहे तुम्हाला बॉडी इफेक्टमध्येच भेटून जाईल. बॉडी इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. ग्लोईंग लेन्सच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. खाली येऊन जायचं आहे. खाली आल्याच्यानंतर टोटेम फ्रेमचा जो काही इफेक्ट आहे हा तुम्हाला भेटून जाईल. हा तुम्हाला ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर राईटवरती क्लिक करायचं आहे. हा जो काही इफेक्ट आहे असं तुम्हाला दिसून जाईल. ह्याची जी काही लेंथ आहे तुम्हाला एक आणि दोन दोन बीटपर्यंत पूर्णपणे दोन बीटपर्यंत सेट करून घ्यायची आहे. समोरचा जो काही फोटो आहे त्याच्यावरती येऊन जायचे. खाली जो काही इफेक्ट ॲड केला आहे हा पण तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये भेटून जाईल. बॉडी इफेक्टवरती येऊन जायचे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर ग्लोईंग लेन्सच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. ग्लोईंग लेन्समध्ये आल्याच्या नंतर खाली येऊन जायचे आणि हार्ट फ्रेमचा जो काही इफेक्ट असेल हे तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर याची जी काही लेंथ एक बीटपर्यंत सेट करायची आहे. समोरच्या बीटवरती येऊन जायचे. खाली जो काही इफेक्ट आहे हा तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये भेटून जाईल. तर बॉडी बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर ग्लोईंग लेन्सच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. खाली येऊन जायचे. खाली आल्याच्या नंतर बटरफ्लायज विंगचा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करायचा. ॲड केल्याच्या नंतर राईटवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला हा जो काही इफेक्ट आहे अशा प्रकारे दिसून जाईल. ह्याची जी काही लेंथ आहे एकदम शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. ॲडजस्टवरती क्लिक करायचं आहे आणि ह्याचा जो काही कलर आहे तुम्हाला इथं फिफ्टी फिफ्टी थ्रीच्या मध्ये असा काहीतरी ठेवून घ्यायचा आहे. तर राईटवरती क्लिक करायचे. पूर्णपणे आपले जो काही इफेक्ट आहेत पूर्णपणे ॲड झालेले आहेत. आता तुम्हाला एकदम इथून बॅक येऊन जायचे. सुरुवातीला समोर येऊन जायचे. आता तुम्ही समोर आल्याच्या नंतर मित्रांनो ओव्हरलेवरती क्लिक करायचे. ओव्हरलेवरती क्लिक करायचे. ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला हा जो काही पी एन जी मी डिलीट करून दाखवतो. तर मित्रांनो तुम्हाला ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे. मी जो काही शॅडो पी एन जी दिला आहे तुम्हाला इथून ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी शॅडो पी एन जी add करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे शॅडो पी एन जी दिसून जाईल. आता हा जो काही शॅडो आहे तुम्हाला असं झूम करून घ्यायचा आहे. पूर्णपणे स्क्रीनवरती ॲड करून घ्यायचा आहे. ह्याची जी काय लेंथ आहे एकदम शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. शेवटपर्यंत वाढवून घ्यायची. समोर येऊन जायचे. ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे. जो काही इमोज पी एन जी असेल तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲडवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याचे हे जो काही इमोज आहे ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. ब्लेंडच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि ह्याला तुम्हाला इथे लाईटनवरती सेट करून घ्यायचं आहे. हा जो काही इमोज आहे तुम्हाला पूर्णपणे दिसून जाईल. तर आता हा जो काही इमोज आहे तुम्हाला असा खाली हा जो काही ब्लॅक शॅडो आहे ह्याच्यावरती सेट करून घ्यायचा आहे. ह्याची जी काही लेंथ आहे एकदम शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. वाढवल्याच्या नंतर अशा प्रकारे दिसून जाईल. इथून बॅक येऊन जायचं आहे. तर मित्रांनो आपला जो काही स्टेटस आहे पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. त्याला तुम्हाला सिम्पली गॅलरीमध्ये सेव्ह सेव्ह करण्यासाठी हे जो काही शेअरचा ऑप्शन आहे शेअरवरती क्लिक करायचं आहे आणि हा जो काही स्टेटस आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करून घ्यायची आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि ह्या व्हिडिओला लाईक पण नक्की करून घ्या मित्रांनो. तर भेटूया आणखीन अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.